आज नावाने जातीवाद कमी काढले कमी अजिबात होणार नाही उलट किंवा जास्त वाढत त्यासाठी पोसू नका जातीवाद कोसू नये स्पष्टपणानं भूमिका घ्यावा धनजीव नेते शदो मध्ये बाकीचे सह आरोपी आणि त्यांना मध्ये टाकून द्यावा कोणाचाही विचार करू कुण। नये कोणीतरी कार्यकर्ता असतो कोणीतरी पाहुणा असतो कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो कुणीतरी भ्रष्टाचारी असतो म्हणून ते सरकार कसे भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकार पार्टनरशिप संपूर्ण घ्यायचे आरोपी सापडत नाहीत बाकीचे सापडले जाते ताबडतोब म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपी गाड्या दिल्या घड दिले राहायला पैसे दिले त्यांना कुंकट क्वाटून पळून द्यायचं हे मार्ग त्याच्यात काही पोलीस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होते पोलीस अधिकारी सुद्धा काही काही पोलिस कोणाचं आडनाव मिटवायचं आणि मग दुनिया चालायचं म्हणल्यावर मागण्या मागण्या बदलत चाललं लोकांच्या सुद्धा मागण्या बदलत चालल्या धनंजय मुंडेचे डोळेचा सफाया करा फडणवीस साहेब हे एकदम बेट जमितीमध्ये टाकली हे जातीवाद बंद झाला त्याला जेलात नाही टाकणार गोरगरी पण टाकणार संत सूर्यवंशी पकडे नाही ठेवायचा म्हणजे राहिली पाहिजे मग जर धनंजय मुली त्याचे शंभर दिडशे स होणार होणारे वाचते गुंडाची टोळी वाचण्याचं काम सरकार आहे त्यामुळे तुम्हाला मोठं करण्यासाठी आम्ही मतं केली पण आमचे धिकर मोठं करण्यासाठी तुम्ही मराठा आरक्षणाचा गॅजेटियरचा का मुद्दा घेतला नाही केशचा का मुद्दा घेतला नाही तुमचे लेकर मोठे आम्ही केले आमचे लेकर आमदार आणि मंत्री तुम्हाला मोठे हो वाटत नाहीत का हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत राजकारणी लोक एखाद्या प्रकारने जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्या सारख्याला अडचणी आहेत भ्रष्टाचाराचं पार्टनरशिप असल्यानं सर याला जबाबदार धनंजय मुंडे त्याची टोळी दुसरं कोणी नाही बदलायची वेळ आहे असा जो प्रसंगी कोर्टामध्ये सुनावणी काही सगळी माहिती तुमच्यापर्यंत आली काय म्हणाल नाही गोपाल त्यासोबतच कृष्णा आंधळे नाशिक मध्ये असल्याच सांगितलं जाते पण पोलिसांना सापडत नाही की तीन महिने हे सगळं सुरू ती मात्र शेवकांत काय दुर्दैव आहे पण ती तपास यंत्रणेला तो एक फरार आरोपी सापडत नाही त्या आरोपीला मोबाईल भेटून दिलेला सापडत नाही बाकीच्या काही गोष्टी तत्पर असतो परंतु वयाच्या बदल जाणून बघूनच असं केलं जातं का शंका ही आणि शंका कुठे पण नाही ना आता तीन महिने उलटून गेले त्यांना आरोपी हे टाकलं नाही आणि तीन महिने उलटून गेले तरी एकही आमची सह नाही दुसऱ्याचं एखादं जर मॅट्र असतं तर आत्तापर्यंत ती साधी मदत जरी केली एखादा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्या जरी मदत केली तरी तो का केली अमुक तमुक कुठा म्हणून त्याला गुतवी देत सहज आपण आपली तरी कोण गुन्हे दाखल करते त्यांना जर करायचे असतील तर खंडणी मागणाऱ्या आरोपीला गाड्या दिल्या घर दिले राहायला पैसे दिले त्यांना कुंकट वाटण पळून द्यायचं हे मार्ग होत्या पाहिजे काही पोलिस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होते पोलीस अधिकारी सुद्धा काही काही पोलिस शंभर दिवशी जगाय हे साधू बात केला हे जनता नाही आणि सगळं कळतं पण आता सुनावणी सुरू झाली खाशी मात्र शंभर टक्के सगळ्याला होणार म्हणजे हां त्या काल फोक्याला प्रयागराज म्हणून पकडलं याला काही पकडू शकत नाही दुसरीकडे तर प्रचंड कोरोडकरसुद्धा सुद्धा करायचं कुठले अजून ते कोरडलं आहे कारवाई झाली नाही या सगळ्या गोष्टी आहेत त्या जाणून बुजून सरकारी सरकार सरकारी यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा भेदभाव करत आहे शंभर टक्के त्यात काहीच बदल नाही की संपूर्ण सापडत नाहीत बाकी बाकीचे सापडले जाते सापडतो म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो बाकीच्या सूट दिली जाते कोणीतरी कार्यकर्ता असतो कोणीतरी पाहुणा असतो कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो कुणीतरी भ्रष्टाचारी असतो म्हणून हे सरकार कसे भ्रष्टाचाराचे पार्टनर करणार आहे पार्टनरशिप हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणार सरकार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालतील म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणार हे सरकार कसा एक व्हिडिओ व्हायरल झाला आज आता कारण टोस्ट शरण आलेला काय हे काय आहे बघ मला तर असं वाटतंय परवापासून मी आताच आपल्या पत्रकारांवरून सुद्धा बोललो अंतर्वाली की ते असं दिसतंय परवापासून ये आणि ते तू महा मी तो तू महा मी तो असं बरंच सुरवात केलं फक्त संतोष बाहेरच्या मॅथवर त्याचं ते लक्ष ठेवण्यासाठी शंभर तेच करायचं काढायला कोणा झालं अरे असं एक माणूस आपण म्हणतो कोणाचं काय काहीतरी झालेलंच खेळ खेळालेत बटे खेळल्यासारखा तुम्ही समर्थन करता त्या महाराणीचं अरे मी तसं नाही म्हणलो मी आता कोण जर नाही लक्ष यांनी काळे सुरू केलं तर यांना तर लक्ष हातायचं महाराजांना लक्ष हातायचं अरे मी महाराजांना समर्थन म्हणलोच नाही मी काय सांगितलं यांना संतोष भयाच्या प्रकरणापासून लक्ष हातवायचंय म्हणून कार्यकर्त्याचं काढायला जात आहे राजकीय डाव म्हणून याला आता आपण

तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्या सारख्याला अडचण आहे हा बघ हे नंतर दाबासाठी मॅटर असं सुद्धा शाळा खेळू शकते तो म्हणाला किंवा मी तो वजा घेतो म्हणजे आता हे दाखव दाखी सुरू झाली आहे आता त्यांनी ते दाखवायचं आता हे एक त्यांची दाखवी देणार बघा तुम्हाला थोड्या दिवसात आता हे त्यांचे सांगायला सुरू करते म्हणजे हे वडे खेळायसारख्या खेळ्या काय उद्देश आहे की दोन दोन अडीच अडीच तीन तीन वर्षापूर्वीच्या क्लिप्स जेव्हा बाहेर आलेल्या ज्यांच्यात भांडण झाले मारामार झाले त्यांच्या कायच बी झालं ते एकमेकाला बोलत इत एकमेकांच्या तक्रारी पण तर ते व्हिडिओ काढून राजकारण साहजिक सगळ्यांना हिवढी तक्रारी आला हे एवढं मोठं प्रकार आहे धनंजय मुंडे ती मध्ये येतोय शंभर टक्के पुरवणी मध्ये येणार आणखी सहा रुपये सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भावना जाणार त्याच्यामुळं त्याच्यामुळं यांनी आतून आतून एकाच नियमागच सांगितलं होतं हे ज्या अर्थी एक प्रकाश बसलेत उठलेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत हे मॅट्राचे संतोष बऱ्याच्या यांनी वाट लावलेली सगळ्यांनी म्हणतो सगळ्यांनी म्हणून आता काय तरी पाहिजे रडायला म्हणतो हल्ल्यासारखं मी रडल्यासारखं करतो आता हे करण्याचं काढणार आणि त्यांचं चालणार आता तुमचं कव्हरच नव्हते पार्टीला आमचं जेलला सडू द्या सर्व यांना पण हे आमचं प्रकरणच काय सामाजिक प्रकरणाचं तुमचं आपलं होतंय ना आता जो न्याय इतर मारहाणीला मिळाला पाहिजे तो त्या मिळाला पाहिजे म्हणजे हरसूल काय यांना पण उद्देशातून हा मला विचित्र विषय हातून विचित्र उद्देश दिसतोय त्यांना हे त्याचा कार्यकर्ते काढणार आता काही दिवस आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस तकार वाटतात आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं संतोष भयाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला आता हेच बघायचं इथून माझं झोपले होते का इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय काय की झोपले होते कस काय एवढाच प्रश्न समर्थन नाही आता नेमकं कस काय म्हणजे तुम्हाला पावसा दोन वर्ष मी चांगलं तुम्ही मला चांगलं वाटत कस काय हे बघा हे आमची मुळे भाविक खेडती भावना आताच काही इथून माझं होते तुम्हाला माहीत की हे शंभर टक्के संतोष भायाचा प्रकरणाचं त्यांनी विवाढ लावली असं हे केलं की ठरवून मीडियाला काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे त्याच्याकडून बातमी करायची ठरवून इंटरव्ह्यू द्यायचे असे प्रकार सुरू झाले तर असं कळवत त्याच्याबद्दल तुम्हाला काही मी मी मीडियाला तर नाव आवडत ना आज नाही पाहिलं लोक नाही नाही लोकांना जाऊन दे लोक म्हणजे पिळीत असत पण मी जे खरं आहे खरं आहे ते सांगतो यालाच नाही कळ दिसत की एका जातात गोर गरीबाच्या सामान्याच्या मॅटर मध्ये असं काहीतरी घुसवायचं किंवा लागलं पुन्हा ते सांगतो तुम्हाला सामाजिक प्रकरण यांच्या नादात लागून आमच्या सारख्याने काय करायचं हे जर असं ढवळीत राहील एखादा सामाजिक प्रश्न उचलला की याने असं हे ढवळायचं याने त्याचं काढायचं त्याने त्याचं काढायचं झोपला गेलं की मग समजा पुन्हा मनात का टाका म्हणजे हे चांगलं नाहीये आता समजेच प्रकरण सांगायचं त्या धोराची अबाब घुसली त्याच्या मुंडेच काय ते वर काय सोमनाथ सुरवशीच काय आता ते ने सुरूच नुसतं हे मालुन तसा आपण आलो काहीतरी तक्रार नाही झाल्या म्हणून थोडी फार काय ना तक्रार छागळी बोली आता काय काय साधं चालतो चालता मी काय झाले मग ते मी दाखायला सुरू करणार आता म्हणजे हे आता नका काढणार आता असे चित्र आहे आता ते यांचं काढत यांचं काढत जगत ते दुसरी पुढे उठणार यांचं काढणार आणि याला सगळ्यांना धारा आणि यांना काय करा येगळे आणि जे त्यात म्हणजे ऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे उंची येऊ शकतो सुद्धा असं वरून छताच आणि कायमचं कोणून टाका पण हे बघा जर जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना संतोष भायाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं तुमच्यासारख्या माझ्या कोण करून कोण रुग्ण सरकार बरं हे सगळं अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असते असं म्हटलं जात होतं पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला त्याच्यानंतर चटका त्यानंतर हलाल हे सगळे मुद्दा मुद्दे समोर आलेले ते मुद्दाम केलं जात आहे का काय तुमचं काय लोकांनीच हुशार होणं गरजेचं आहे की हे असे लोक जाणून बजून काही विषय काढते संतोषबाईचं प्रकरण आता सोमनाथ कोसळ शेतकऱ्यांचा आहे लाडक्या भेरीचा पाठीमाग राहत हे जे मोठमोठ्या प्रकरण आहेत ना जाणून बजून पाठीमाग राहते त्यावर फावरमध्ये आणखी म्हणून कसं इकडे तिकडे तिकडत मारायचं लोक धर्मच कुठलं धरून आता काढित हे काढा ते काढा काढायचं कसा कसं जायचं काढायचे उगा नुसते लोकांना दिलं निवडून दर शकत दर वेळेस लोकसभेला यावेळेस येतो कुणीतरी विधानसभेला यावेळेला कुणीतरी आता यावेळेस सापडून आणला महानगरपालिका आता जिल्हा परिषद सापडून आणला लोक लई लोकांना यावेळेस मध्ये मध्येच परत हला आणि झटका आला नाही ते काय सुरू आहे म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहे हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन नवीन उकडून काढलं जाते काय झटकन हला म्हणजे काय बकऱ्याचं मटण असत ना मटन कोंबडा बकरा ते झटका आणि आलास नाही कोकणातल्या मित्रांनी हा विषय लावून धडलेला आहे ते विद्वान माझ्या असते ते असले तर असलेच नाव देणारी कुठं कुठं कुठे लागू असले नाव देत असते त्याला आता स्वामी तो सिद्ध करायचं असतं पाडेल तर तुम्ही मात्र फोकस हात लोकांचं लक्ष त्या लोकांचं लक्ष त्याच्याकडे आणण्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही काय भूमिका घ्याल पुढे मी आज सांगितलं ना की सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्या दुसरी काय लागते मी आज शब्दाने वापरलो त्या दिवशी हे प्रकरण घडलंय एक महिन्यापूर्वी काळचे पसून मी सांगतो की विल्हेवाट रोज एक पाल लावते जी एखाद्या प्रकरणाची खरं लोकांनी सावध झालं पाहिजे आता बघा तुम्हाला खरं सांगतो मी कि या काम काय काढीज लावणार आता चांगले दोन चार महिने कारण लगू हे संख्याची कोणाचं कोणाचं पुढं झालेलं लावलं त्याचं काळ लगेच लावलंच शिस्त होणार ते त्यांचे बी काढी नार येऊनच काढी लागतात म्हणून लोकांनी सावध होणं गरजेचं सामाजिक प्रश्न सोडित असताना आपण कायम गोरगरिबांनी एक दुख एका बाजूला पाहिजे आणि संतोष भयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका मला सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही तुम्ही टेन्शनच घेऊ नकाशी सुद्धा ते बाजू लावून देत नाही मग काय एवढे आणि राजकारणी आता आपण पुढे प्रश्न उत्तरही नाही त्यांना त्यांचा सापडू नाही तर डोक्या सापडू नाहीतर त्यांचे कुणी सापडू ते धरायचे जाऊन द्यायचे ते आता इकडे येऊन देत नाही आता आपण आपल्या वाटत एखाद्या याचा प्रश्न विचारला म्हणजे एखादा मॅटर किचका जास्त जाऊ देऊ अरे रोजच काय लागले आणि आम्ही इकडचं घेतो मराठा आरक्षणाचं सोडून सोमनाथ सूर्याचा संतोष भाई आणि सोनमाच उत्तर देत ते तिकडे हो ते नेता आणि तेव्हा त्याचा कार्य करता भडवा लागणार तिकडे हे त्याला आता नाही नुसतं बघायचं फक्त आलं आणि आपलं संतोष भाईचा प्रकार सामान्य माणसांनी सामाजिक प्रश्नाकडे आपण आपल्या ताकद राहायचं इथून पुढे महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेने आणि विशेष करून मराठी सगळं ते ठेवायचं आपल्या प्रकारावर आपण फोकस ठेवत जायचा कोण आला आला गेला गेला तर जाय आपण आपल्या सड एखाद्या मॅटरवरती आणि आपली शक्ती आपल्या गोरगरीबाच्या सामाजिक प्रश्नासाठी संतोष असं आहे की बीड जिल्ह्यातल्या पोलिसांनी गेल्या काही दिवसापासून आहे जे नेम प्लेट आहे त्याच्यावरच आडनाव भांडवलं आणि त्यांचं म्हणणं की पोलीस म्हणून ओळख झाली पाहिजे की कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा था। आहे त्यापेक्षा तो पोलीस म्हणून लोकांमध्ये समजला गेला पाहिजे याबद्दल तुमची काय मत आहे कारण तुम्ही त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि जातीवाद वाढल्यामुळे अशा पाऊल पोलिस अधीक्षकांनी उचललं गेलं धनंजय मुंडे त्या नाव आडनाव लोकांना बदलायची आहे इथं माझं बदल्याचं त्याला जबाबदार धनंजय मुंडे आणि त्याची टोळी दुसरं कोणीने आडनाव बदलायची वेळ आहे बदललं नाही आडनाव काढून टाकलं पोलिसांनी फक्त नावानुसार ओळखलं बदलत म्हणजे शेवटी काय हिशोबी त्याचा अर्थ था तोच होतो तुम्ही पहिले ती क्लिअर येत होते मग तुम्हाला आता झाकून यायला लागलं हे लग लग। लग लग। ए, हे म्हणजे पट्टी लावून यायला लागली मला पट्टी लावून यायला लागली हे हे चांगलं नाही हे सत्य सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं काम धनंजय मुंडे त्याच्या टोळी केलं एवढंच नव्हतं नाव नव्हते का हे संतोष प्रकरण झाल्यापासूनच झाले कारण हे प्युअर किचकट त्याची टोळी जाती वाद करते प्युअर आणि किचकट जाती वाद करते त्याची टोळी त्याच्या टोळीत काही पोलीस अधिकारी आहेत कळल्या था पुर येत काही कार्यकर्ते ते काय करते रस्ते चालले की लोकांना कट आणणार मोटरसायकल कोण वेगळा गाडी आर चालविणार अशा आडवे आणि ते कोण आकारणार केस शोकाला घालणार शिवाय दारू पेना सार्वजनिक ठेता शाळे गावात चव्हाटीवर शिवाय देणार हॉटेल पुढे शाळेत ही त्यांची पद्धत शाळेत शाळेत ते जे चांगलं केलं की वाईट फायदा नाही वाईट वाईट चांगला अजिबात चांगला सामाजिक मदत होणार नाही आता आठ आठ नऊ मिटलेल्याने मदत झाली होतं मग उद्या मग माणसंच मिटा ही कोणती पद्धती तुम्हाला नीट वागावं लागेल तुम्हाला जातीवाद थो थोडा कमी कर करावा लागल तुम्ही जातीवादच इतका करतात तुमचे माणसं निवडून आले का मग नाही चांगले तुमचे पडी लगेच वाईट जातात तुम्ही आरक्षण घेत होता तुम्हाला गोड लागतं दुसऱ्याने मागितलं लगे लगेच मोर्चे काढायचे म्हणजे जातीवादच तुम्हीच करणार तुम्हीच भाषा करणार पेटून द्या हाना मारा तोडा पैते काढा तुम्हीच भाषा करणार मोर्चे आमचे होतात तुम्हीच करणार जातीवाद तुम्ही करणार लोटणार आमच्या म्हणजे हे जे आहे ना तुम्हाला बदल करावं लागेल पडत असतो येत असतो हे बदल तुम्हाला करावं लागेल तुमच्या हातात चुकले आहे तो आरोपीच्या बाजूला मोर्चे नाही काढायची रस्ता रोखो नाही करायचे त्यांचं समर्थन नाही करायचं हे तुम्हालाच करावं लागणार कारण तुम्हीच करता मग लोक सावधी त्यामुळे पुढच्या काळात सामान्य प्रश्नासाठी लोकांनी आपल्या एका बाजूला राहा माझं ठासून आणि ठाम करीत राज्यातल्या मराठ्यांना सांगणंय की इथून पुढच्या काळात हे असेच प्रकरण खेळत राहणार एखादं प्रकरण जर जिंपायचं असलं तर ता। आपल्या बाजूला मग कोणीही उभा राहणार नाही त्याच्यासाठी आपण गोरगरीब गरजवंत मराठींनी एका बाजूने उभारात जायचं हे नेता आले काय गेले काय यांचे किती प्रकरण निघाले काय झाले ते बघून घेतली युती पुढं आपण एका बाजून जातीवादी पोलीस आहे त्याच्यावर अनेकांवर ठपक बसले आहे हे नाव त्यांचं ठेवल्यामुळं त्यांचा आतून गातीवाद का कमी होईल काय नेमकं त्याच्याबद्दल तुम्हाला वाटत हे बघा हे व्हायलाच ना कोणाचं आड नाव मिटवायचं आणि मग तुम्ही चालायचं म्हणल्यावर मागण्या मागण्या बदलत चाललं लोकांच्या सुद्धा मागण्या बदलत चालल्या धनंजय टोळेचा सफाया करा फडणवीस साहेब हे एकदम बे मी ती मध्ये टाकली हे जातीवाद बंद झाला पाटील साहेब हे सरळ सरळ दिसतंय की आडनाव लपवून काम करा हा आदेश सरकारने दिलेला आहे त्याचा अर्थ सरळ सरळ सरकार हातबोल झालेले आहे मध्ये सरकारला काहीच करता येत सरकार याच्यामध्ये अपयश कराय हातबल नाही झाला त्यांना तो गुंडाचा दहशतवाद जनजी मुंडायचा तसाच ठेवायचा तसाच ठेवायचं आडनाव करा पण त्याला जगात नाही टाकणार गोरगरी पण टाकणार स्वतःच बाईचा आरोपी नाही पकडे नाही सूर्यवंशीच्या ना पंडे नाही कंग सूर्यवंशी यांना तो जातीवा असा ठेवायचा जाणून बोलून सरकारला म्हणजे हमेशा धुसफुस राहिली पाहिजे मग त्याचे शंभर दिवशी सहा रुपये होणारे वाचते वाचण्याचं काम सरकार करताय त्यामुळे सरकारने काय करायला पाहिजे ते असले चालेखामध्ये टाका ना आ, आता पुन्हा प्रश्न विचारणार नाही तेवढ्या त्या जे नेम प्लेट जे त्याच्यावर फक्त नाव आहे त्याच्यावर जरा तुम्ही सविस्तर तुम्ही जरा सांगा ते मला वाटतं योग्य नाही तुम्ही आडनावं मिटू शकत नाहीत कोणाचे आणि मिटू पण नाही तुम्ही जर आडनाव मिटून असा जातीवाद कमी करायचा करा प्रयत्न करत असतात तर हे तुमचं साप चुक तुम्ही कायद्याचं उल्लंघन स्वतः सरकार असून करायला लागला लोकांना कायदा शिकवता आणि कायद्याचं उल्लंघन करायला लागला त्याला एकच पर्याय आहे धनजय मुंडेची असणारी टोळी विरोध म्हणून विरोध करत नाही गुंड टोळी सगळीमध्ये टाका तुम्ही कारण ती टोळी मोठी आहे त्याला सह आरोपी करा पोलिसांसही तुम्ही असे आडनाव बदलू नका कोणाचे आडनाव काढून टाकले नाही जातीवाद वाढणारे कमी होणार नाही याचा अर्थ पुन्हा पुन्हा असा होतो की सरकारला जातीवाद कमी होऊ द्यायचा नाही सरकारच याला जबाबदार सरकारच जबाबदार दुसरं कोणीही जबाबदार नाही कारण जी अखंडनी मागणारी कुण करणारी छेडछाडी करणारी ही टोळी यांना संपवायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला यांना सरपी करावं लागतं असं आड नावाने जातीवाद कमी अजिबात काढले नाही कमी अजिबात होणार नाही उलट किंवा जास्त वाढत त्यासाठी पोसू नका म्हणून साहेबांनी जातीवाद नये स्पष्टपणाने भूमिका घ्यावा मध्ये टाकून द्यावा नये एवढाच एक बेस्ट पाय आहे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो दिलेल्या शब्दाप्रमाणे आठ मागण्यापैकी चार लागार करण्याच आपण कबूल केलेलं आहे त्याप्रमाणे हैदराबादचं गॅजेटियर आणि सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंट तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा तो मला वारंवार विनंती करतो अधिवेशनापर्यंत संपेपर्यंत मी विनंती करत राहणार आहे मराठा समाजाच्या सात करोड मराठीच्या होते शिंदे साहेब समितीला मुदतवाढ दिली परंतु शिंदे समिती काम करत नाही कारण आम्हाला दिसतही ना। नाही किती नोंदी शोधल्या मुदतवाढ दिल्यापासून किती प्रमाणपत्र दिलेत झाले ते किती दिल्या कक्ष कुठं कुठं वाढले तू दिसत नाही म्हणून शोध दिले, दिले तो तो बात सार का मुली काही अभ्यास दिले तर अजिबात नाही हे तातडीनं काम करावं आंतरवादी सह राज्यातल्या सगळ्या मागे घ्यायच्या सर्व आपण कबूल केलेलं आहे ते आता आणखी काहीच झालेलं नाही या अधिवेशनात मुख्यमंत्री प्रमोद साहेबांनी या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी राहिलेल्या चार मागण्यांसाठी म्हणजे सगळे सोयीची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच त्र्याऐंशी क्रमांकाला का अध्यादेश काढायसाठी आपण तीन महिन्याचा वेळ घेतलेला आहे दोन महिने किंवा तीन महिने असा शब्द वापरलेला आहे त्यामुळे त्या चार खल्यात या तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा ही सरकारला विनंती आहे विशेष करून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती की हा मुद्दा अधिवेशनात घेऊन आपण सगळ्यांनी आवाज उठवावा आणि अंमलबजावणी करून घ्यावी विशेष करून मराठ्याच्या आमदाराला आणि मंत्र्यांना विनंती की मराठा आरक्षणाचा विषय आणि तिन्ही गॅजेटी आणि शिंदे समिती आणि महाराष्ट्रातल्या सरसकट केसेस याबाबत सगळ्या आणि मंत्र्यांनी आवाज उठवावा मुद्दा अधिवेशनात घ्या आणि अंबलबाजींनी सरकारला करायला लावा आमदार आणि मंत्री जर बोलताना दिसते नाही तर राज्यातल्या मराठ्यांनी तुम्हाला मत दिलेली मताशिवाय तुमचं सरकार आलेलं नाही फडणवीस सावंतच सरकार मराठ्यांनी आणलेलं मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही जर आमदाराने आणि मंत्र्यांनी प्रश्न विचारले नाही उपस्थित केला नाही आरक्षणाचा आणि गॅझेटियर पासून सगळ्या केसेस शिंदे समिती ही जर या अधिवेशनात याच्या अंमलबजावणी झाली नाही आणि तुम्ही मुद्दा घेतला नाही आमदारांनी मंत्र्यांनी मराठीचा तर गावकर आल्यावर लोक तुम्हाला विचारण्यात आले तुम्हाला मोठं करण्यासाठी आम्ही मतं केली पण आमचे लेकर मोठं करण्यासाठी तुम्ही मराठा आरक्षणाचा गॅजेटियरचा का मुद्दा घेतला नाही केसेसचा का मुद्दा घेतला नाही तुमचे लेकर मोठे आम्ही केले आमचे लेकर आमदार आणि मंत्री तुम्हाला मोठे हो वाटत नाहीत का हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत त्यामुळे सगळ्यांना विनंती आमदार आणि मंत्र्यांना मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरा नसता तुम्हाला सुद्धा मराठ्यांच्या रोषाला सामोरं अधिवेशन संपल्याच्या नंतर जावं लागणार धन्यवाद तुम्ही आता म्हटले मुद्दा लावून धरत नाही मात्र दुसरीकडे आमदारांनी आरोप केला की विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी इथेकडून पैशांचा व्यवहार सुरू आहे उचलण्यासाठी माझ मला माहिती नाही त्यांचं काय पण पुरस्त तुमच्या प्रश्नाला धरून सांगतो की हैदराबाद सातारा गॅस आणि बॉम्बे गवर्नमेंट चॅजेटी महाराष्ट्रातल्या अंतरवादी सर सरसकट शिंदे समिती याचे चार ची अंमलबजावणी करायची ठरली ती तातडीनं मराठा आमदारांनी आणि मंत्र्यांनी लावून दुका करावी तुमचे लेकर आणि तुमचा सन्मान वाढायसाठी मराठ्यांनी तुमच्या डोक्यावर गुलाल टाकल्या तुम्ही जर मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळू दिलं नाही तर मग मात्र तुम्हाला मराठ्यांच्या रोषाला आमदाराला आणि मंत्र्याला सामोरं जावं लागणार आहे लोक गोरगरीब तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत तुमच्यावर आम्ही टाकला तुमचा सन्मान वाढीला आमच्या लेकराला आरक्षण लागते अधिकारी आणि शिक्षणात जाण्यासाठी तुम्ही का प्रश्न विचारणार याच्यावर था ठासून तुमच्या मागे मराठी लागणार मुद्दा घेऊन अंबोल गजवण्यासाठी सगळ्या आमदार मंत्र्यांनी याच अधिवेशनात आवाज उठवावा ही विनंती धन्यवाद बंद करू अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा